Hello, मी सुस्मिता, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. सॅटर्डे आहे आणि चला म्हटलं आज कुठेतरी जाऊन यावं, म्हणून आम्ही आज आलेलो आहे कासारसाई डॅमला. तर पुण्यामध्ये जे जे लोक राहतात त्यांना सगळ्यांना माहीतच असेल की कासारसाई डॅम खूप खूप असा फेमस आहे. आणि आमच्या इथून फार तर फार पाऊण तास वगैरे जात असेल. आणि आम्ही येताना जरासं खूप धूळ आणि वारं पण होतं आणि आम्ही दुपारचंच आलो, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण ठीकच होतं म्हणावं लागेल, कारण की असं तर पुण्यामध्ये रोज पाऊस असतो, तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळतंच. पण आज काही पाऊस नव्हता आणि थोडंसं ऊन पडलं होतं आणि थंडगार अशी हवा होती, म्हणून आम्ही आलो होतो इथे कासारसाई डॅमला. तर इथे काहीच गर्दी दिसत नाही आता, फार कमी गर्दी होती. आणि हाच तर खूप म्हणजे महत्त्वाचा असा टाईम आहे की जिथे तुम्हाला पुण्यात गर्दी भेटत नाही तिथे तुम्ही तुमचं मस्त एन्जॉय करून घ्या, फोटो काढून घ्या. आम्हीही तेच करत होतो. इथे विहानचा लंचचा टाईम झाला आहे, मग मी त्याला इथे खाऊ घालत आहे आणि बाकी आमचा तर लंच नंतर होणार आहे. म्हटलं त्याला पहिले भूक लागली आहे तर त्याचं वगैरे सगळं काम करून घ्यावं आणि मग आपल्याला मस्त एन्जॉय करायला मिळेल. फोटो सेशन झाला आणि आता आम्ही फायनली निघालेलो आहे बोटिंग करण्यासाठी. तर आम्ही असं ठरवलं आहे की स्पीड बोटने नाही, आपण पॅन्डलवाले जे ब्लू बोट आहे त्याने जाऊया, कारण की स्पीड बोटमध्ये लहान मुलांना अलाउड नाही आणि ते फारच स्टंट वगैरे करतात. सो म्हटलं नको ते. तर चला म्हटलं लाईफ जॅकेट वगैरे घालून घ्यावं. तर हिंदवीकडे इकडे आमच्यासाठी जॅकेट पण आणलेले म्हणजे विहानसाठी. चल मग विहान, चल जॅकेट घालून घेऊया, तुला घालायचे का?
Look at here. Look here. Vihan. Look at daddy. आपण हे टाईट करू. होतं का टाईट? नाही होत.
होतं.
हे बघू बघू बघू, red red boy. Who is my little boy?
ना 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 ना, चला चला.
After selfie.
तिकडे जाऊ काय?
हाय कर, हाय कर इकडे.
चल.
फोटो त्यांना एकदा.
One by one. Let's go.
घ्यायचा का विहानला? ए चिच्या. काय रे, काय झालंय रे?
हा हा, घेते घेते.
या, या. तुम्ही दोघे तिकडे बसा, आम्ही दोघे इकडे बसा.
मला इकडे
अर्धा तास लय झालं.
सिटी.
ए विहान, ए ए ए ए. हाय विहान.
विहान.
त्या ड्रम जवळ जाऊन का तिकडे जा फार्म हाऊसला जा पहिले.
जेवण करून या का?
हीच ना म्हणायचं, बोट किती जरी पॅन्डल मारली तरी हीच का म्हणायचं.
घ्यायला या म्हणायचं का त्यांना? स्पीड बोट घेऊन कमी झालं, मग अशी खूपच होत वरती.
वाट कमी झाली आता.
त्या तुमचा फोटो काढते मोबाईल.
फोन माझ्याकडे नाही फोन.
फोटो काढते तुमचा फोटो काढते.
आणि पाण्यात टाकू नका फक्त मोबाईल.
नाही, फोन कशा
त्यांना जावा काय याला
ए, थटवतो का बाबा?
ए विहान,
Look at that.
Vihaan,
Hello कर, हॅलो विहान.
विहान.
विहानचं जॅकेट कसं?
सेल्फी बघा.
हाय.
विहान एकटाच उलटाय.
चढवते का?
विहानचा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे. हे विहान. आणि इथं आमची बोट आता अडकली आहे. दोन्ही म्हणजे बोटच्या मिडलला बरोबर जी रोप दिसते तुम्हाला पाण्यामध्ये, अगदी लाईट कलरमध्ये दिसते, तिथं आमची बोट बरोबर अडकलेली आहे. आणि आमची बोट किती वेळ झाला आम्ही ट्राय करतो, 10 मिनिट झालं, ती काही निघायचं नावच घेत नाही आहे. कंटिन्युअस पॅन्डल वगैरे मारतात ते, पण काही बोटच निघेना झाली आहे. फायनली आम्ही त्यांना हात वगैरे केला आहे. बघू आता कोण येते आम्हाला रेस्क्यू करायला. आता आमचं रेस्क्यू ऑपरेशन कसं असणार आहे तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. तोपर्यंत प्रॉब्लेमला थोडासा एन्जॉय करून घेऊया. बसा इथेच आता.
हा.
नंबर आणला नाही तुम्ही? आला होतो काढायला आपल्याला. जातेस की त्याच्याबरोबर?
कसं अटकलो आपण? विहान, विहानला काय नाही.
ए विहान, धक्का देते आपल्याला बघ, बाहेर काढते आता.
अरे वा.
धक्का.
इकडे इकडे उभार की इकडे साईडला ये.
कशी कशा
दोरी पण यायला लागली दोरी इकडून.
इकडे बांधू काय?
फक्त एक दोन असं आडे मारा त्या कडीत ना.
इकडे इकडे दे माझ्या याला
नाही नाही, नका, तुम्ही नका, तुमचं वेट जास्त.
असं
हा, एक दोन मारा आणि ते फक्त रस्सी पकडा, म्हणजे तुम्हाला लोड नाही ना.
नाहीतर रशी बरोबर मी यायची पाण्यात.
थांब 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 थोडं नीट कर ना आधी. थांब थांब थोडा.
हा, झालं.
गेलं तर सगळेच आहे.
रशी बरोबर मी जाईल पाण्यात.
नाही, अंगात.
कमी आहे.
तू पण गच्च, नाहीतर डोळ्याच्या तोंडावर पडशील.
ती दोरी आलं ती यायला लागली सोबतच खालची दोरी. ती काय दोरी इकडच यायला लागली.
निघाला निघाला.
निघाले निघाले.
विहान काय रे, स्पीड बोट मध्ये
सोबत पण स्पीड बोटचा पण हे काय म्हणतो एक्सपिरियन्स.
सोड सोड सोड. आला तर तुला
आता परत इकडून जाता अडकणार नाही का आपण?
नाही नाही, तिकडे पलीकडे नाही घेऊ आता. तरी सोडशील त्याला.
आता ते कुठे?
काय होती मारली कशी?
मार ते बिहान
उई, हो. इतका डेंजर स्टंट करतो हा?
ठेवते इकडं, पण आपण सरळ टाकली होती ना असं, त्यामुळे.
आणि आता बी पूर्ण ते आधीच आलाच पाहिजे.
इथं पोरं उचलून उचलून काय लावून. चला चला पार्क करा लवकर, पाऊस यायला लागलाय.
पार करायची आता तेवढं तसं आपल्याला करेक्ट नाही लिहिलं येते का तशी?
कुठं पार्क करायची?
लागलं नव्हतं.
आणि जाशील आतमध्ये.
फायनली आम्ही आलेलो आहे पार्किंगच्या इथे, म्हणजे जिथून आम्ही स्टार्ट केलं होतं तिथे. आणि असा काही आमचा आजचा एक्सपिरियन्स होता. आमची बोट अडकली होती पण ती निघाली लवकर, फारसं काही असं झालं नाही. तेवढीच मजा. आणि आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. हो माय गॉड, फिश. याचं काढा.
कुठं
नाही केलं.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
हा, जॅकेट का जॅकेट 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 घालायचं.
आता जेवायचा टाईम झाला, खूप भूक लागली, चला काहीतरी जेवणाचं बघूया. आणि आता आम्ही आलो इथं रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे तिथेच डॅमच्या शेजारीच, म्हणजे अगदी एक मिनिटचा म्हणजे एंट्री करताना जे लागलं होतं ना स्टार्टिंगला, तुम्ही व्हिडिओला पाहिलं असेल, तिथेच आम्ही आलेलो आहे आता जेवण करण्यासाठी. तर खूप मोठा एरिया आहे. पहिले मला वाटलं की एवढंसंच एरिया असेल, म्हणजे रेस्टॉरंट असेल, पण हे खरं तर मेन जे आहे ते पुढे आहे. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला मिळेल की बघा इथून दिसतंय आहे. सगळे असे छोटे छोटे टेंट टाईपमध्ये केलेले आहेत. मस्त असं व्ह्यू बघत बघत जेवणासाठी सोय केलेली आहे. खूप छान आहे. मागच्या बाजून तिकडून काही दिसत नव्हतं हे सगळं, आणि आता इथून पाहतो तर खूपच मस्त आहे. आणि आता आम्ही वरती चाललोय चढून, तर वरतीसुद्धा सिटिंग एरिया आहे. तर आतमध्ये तर मस्त असे म्हणजे आपले ड्रम्स वगैरे असतात त्याचे कट करून त्याच्या शेपमध्ये ते सिटिंगसाठी वगैरे असं बनवलं आहे. मस्त असं कलरफुल आहे. आणि आले बापले भूताला जीव ताण लागली ना.
ठीक आहे. सौंदर्य हॉटेलला वाकडला 20 जण बसलो जेवायला. रोटी अशी थंड आली, त्या वेटरला सगळ्या जेवण मागायला लावलं. मग परत असले गरम गरम.
आता एनर्जी आली.
ए विहान.
वियो, आता तुला एनर्जी आली. झोपेचा टाइम होऊन गेला ना, मग अशी झोप आली होती आणि आता मला एनर्जी आली आहे. आता आम्ही खेळणार आहे मस्त. किती तो आगाऊपणा विहानचा. ए शिव, बघ ना इकडे. आजचा आमचा दिवस छान असा गेला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.